जय बाळूमामा मित्रांनो, 4 ते 5 किलोमीटर लांब अशी लाईन लागलेली आहे. तिथून आपण आपल्या हॉटेलला आलो आहे. हॉटेलचं नाव भंडारा हॉटेल आहे. बाळूमामाच्या मंदिराच्या पाठीमागे हे हॉटेल आहे मित्रांनो. या ठिकाणी खूप मोठी लाईन लागलेली आहे, त्याच्यामुळे आपण मंदिराच्या पलीकडच्या लाईनला चाललो आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता या साईडला आता मंदिरातून दर्शन घेऊन लोक बाहेर येत आहेत. इथं पण खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. मंदिराच्या साईडला पण फोटो वगैरे काढतात लोक, भरपूर अशी गर्दी आहे. कधीही दर्शन घ्यायला तुम्ही येऊ शकता, पण अमावस्येला खूप जास्त गर्दी राहते मित्रांनो. आता आपण लाईनला उभा राहिलेलो आहोत. नारळ वगैरे प्रसाद घेतलेला आहे देवाला. गर्दी बघू शकता मित्रांनो, आज पूर्ण दिवस अशीच गर्दी राहणार आहे, कारण आज अमावस्या पण आहे आणि रविवार पण आहे. त्याच्यामुळे भरपूर लोकांना सुट्टी राहते, त्याच्यामुळे लोक भरपूर येते तिथं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय श्री गुरुदत्त. आता आपण मित्रांनो मंदिरामध्ये चाललोय. इथं कॅमेरा किंवा मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जबाबदारीने मोबाईल ठेवा. मंदिराच्या आतमध्ये खूप शांतता आहे आणि खूप खूप प्रसन्न वाटतंय, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय अक्षरशः. या ठिकाणी दानपेटी आहे, तुम्ही तुमच्या सोयीच्यानुसार दान करू शकता. आता आपल्याला बाळूमामांचे दर्शन होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जय बाळूमामा अशी कमेंट करा. आता मामांचं दर्शन होणार आहे. बाळूमामांच्या नावानं चांग भलं या मालिकेमध्ये बाळूमामांचं कॅरेक्टर प्ले करणारे सुमित पुसावळे पण बाळूमामांच्या दर्शनाला आलेले आहेत अमावस्येला. तुम्ही बघू शकता दर्शन घेत आहेत, त्यांचं दर्शन पण झालेलं आहे. जय बाळूमामा. आपण पण दर्शन घेऊया. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
लाईन किती वाजता लावली होती? एक तास झाला आम्हाला. एक तास. तुम्ही किती वाजता आला?
9:15ला लागलो.
6 वाजता. किती तिकीट आहे तिकडून?
तिकीट नाही, 9:15ची लाईनच आहे पण. दर्शन करून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर भंडारा लावून घेतला. भंडारा लावून पुढं आलो तर भजन चालू होतं. भजन ऐकलं आणि भजन ऐकून सरळ नारळ फोडण्यासाठी पुढं आलो. इथं अगरबत्ती लावून घेतली, बाळूमामांना अगरबत्ती ओवाळून घेतली, कापूर पण पेटवून घेतला आणि कापूर पेटवून झाल्यानंतर ना साखरेचा प्रसाद ठेवला. तसंच समोर आलो नारळ फोडण्यासाठी, त्या भैयापाशी नारळ दिला. नारळ बघू शकता तुम्ही, काय मस्त आणि क्वालिटी नारळ फोडलाय. पाणी जसंच तसं नारळामध्ये आहे. भावाने एक नंबर नारळ फोडून दिला आपल्याला. याच्यामध्ये पाणी आहे, आपण बाळूमामांना पाणी ओवाळून घेऊया आणि मला दाखवतो पाणी. कशी आहे जत्रा, किती माणसं असतील तुम्ही कमेंटमध्ये सांगा. समोरून बाळूमामांचं मुखदर्शन होत आहे, झूम करून दाखवतो. वा, काय सुंदर रूप आहे. स्वर्गात, एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतंय मित्रांनो. किती गर्दी आहे बघा, किती माणसं आलेली आहेत, कितीतरी. रविवार आणि अमावस्या दोन्ही एकत्र आले ना अशी गर्दी होते बघा मित्रांनो. जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं, जय बाळूमामा. जिकडं बघल तिकडं गर्दी, पाय ठेवायला जागा नाही भावांनो, एवढी गर्दी आहे. दर्शन झालेलं आहे. आता एक 2-4 फोटो काढून घेऊया, छोटेसे व्हिडिओज काढून घेऊया. Machindra Gorad या नावाने इंस्टाग्रामला पेज आहे, तिथे तुम्हाला रील्स बघायला भेटतील, शॉर्ट्स व्हिडिओ बघायला भेटतील. इथं आपण मनातली इच्छा मागितली, पण ती नशिबात काय आहे आता बाळूमामांनाच माहिती. मंदिराला प्रदक्षिणा घालून आपण मंदिराच्या पाठीमागं आलेलो आहोत. ही मंदिराची बॅक साईड आहे. आता आपण पुढे जाऊयात. इथं भक्त, भाविक भक्तां लोटांगण घालून देवाचे दर्शन घेत आहेत. या ठिकाणी निवासस्थान आणि जेवणाचे ठिकाण म्हणजे प्रसादाचे, महाप्रसादाचे ठिकाण आहे. हे आहे निवासस्थान आणि हे आहे प्रसादाचे, महाप्रसादाचे ठिकाण. मामांची भली मोठी मूर्ती आहे या ठिकाणी. या ठिकाणी भाविक भक्त फोटो काढण्यासाठी येतात आणि मामांचे दर्शन घेऊन फोटो काढून मेतके या ठिकाणी रवाना होतात. तर मेतक्याला आम्ही आज चाललेलो आहोत. इथं 4 ते 5 किलोमीटर मिनिमम लाईन आहे आणि रिक्षावाले इथंच उतरवत आहेत. इथून चालत जायला लागते. चालत इथपर्यंत आलो मित्रांनो. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं कॅमेरा अलाउड नाही आहे. प्रसाद पण, नारळ पण आणलेला आहे, नारळ फोडून घेऊया आपण. आता आपण सत्यवा देवींच्या मंदिरामध्ये आहे. इथं एक खांब आहे, इथं पण खूप गर्दी आहे. या खांबाला तुम्ही तुमचं माथा टेकवा किंवा मिठी घाला आणि प्रदक्षिणा घाला. याने तुमच्या शरीरात जी निगेटिव्ह एनर्जी आहे, भूत बाधा किंवा कोणी करणी बाधा केली असेल तर ते तुमच्या शरीरातून निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते. तुम्ही कधी तुम्हाला जर तसं काय जाणवत असेल किंवा त्रास होत असेल तर तुम्ही एकदा येऊन इथं भेट द्या आणि या खांबाचं दर्शन घ्या. जय बाळूमामा. दर्शन घेऊन पुन्हा आपण आदमापूरला चाललेलो आहोत, कारण आपल्याला आदमापूरची आरती घेतल्याशिवाय घरी नाही जायचं. तर आज आपण बाळूमामांची आरती घेऊनच घरी जाणार आहोत. चला जाऊया मंदिरापाशी. आपण मंदिरापाशी आलेलो आहोत. भाविक भक्तांची खूप खूप गर्दी आहे. बघा तुम्ही, चारही साईडला माणसं आहेत. कोण वर बसले, कोण पलीकडं निवासस्थान आहे तिथून आरती घेते, कोण लेफ्ट साईडला पत्र्यावरती पण बसलेले आहेत माणसं. खूप अशी गर्दी आहे. आता थोड्याच वेळामध्ये बाळूमामांची आरती चालू होणार आहे. तर तोपर्यंत आपण काय करूया, 2-3 व्हिडिओज रील्ससाठी काढून घेऊया इंस्टाग्रामला किंवा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. आणि या साईडला पण खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. मग मित्रांनो बसायला पण जागा नाही, एक इंच पण जागा नाही एवढी. आता आरती चालू होणार आहे, माणसं उठायला लागलेली आहेत, माणसं उठलेली आहेत पूर्ण. आता होते आरती चालू, आरती घेऊया आपण शांतपणे.
ड्रेस बीस काय घेऊ नका, काही याच्यातच घेऊ.
रखुमाईच्या नावाने, इच्छा नावाने, इच्छा नावाने, घोड्याच्या नावाने, नाथाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने. 7 वाजता माऊली आरती चालू होईल. आरती चालू झाल्यानंतर कुणीही बाळूमामाच्या नावानं चांगभलं गजर करू नका.
मित्रांनो, हा आपला पहिला ब्लॉग आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या बाळूमामाच्या ब्लॉगमध्ये काय पाहिजे आणि कशा पद्धतीचा शूट पाहिजे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.